नमस्कार मित्रांनो, मराठी चित्रपटसृष्टीत आपल्या अचूक विनोदी टायमिंगने सर्वांना खळखळून हसायला भाग पाडणारे अभिनेते म्हणजे लक्ष्मीकांत बेर्डे. आजही ते प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवतात. त्यांनी आपल्या अभिनय कौशल्याच्या जोरावर प्रत्येक मराठी माणसाच्या हृदयात आपलं स्थान निर्माण केलं होतं. त्यांनी मराठीच नाही तर हिंदीतही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला होता. सोळा डिसेंबर दोन हजार चार मध्ये त्यांचे निधन झाले, पण त्यांच्या चित्रपटातील अभिनयाच्या माध्यमातून ते आजही आपल्यातच आहेत. लक्ष्मीकांत बेर्डे खऱ्या आयुष्यात दोन लग्न केली आहेत हे तुम्हाला माहीत आहे का? तर चला जाणून घेऊया आज आपण त्यांच्या पहिल्या पत्नीविषयी. त्यांच्या पहिल्या पत्नीबद्दल फार कमी लोकांना माहीत आहे. त्यांच्या पहिल्या पत्नी देखील एक अभिनेत्री होत्या. करिअरच्या सुरुवातीला लक्ष्मीकांत बेर्डे यांनी अनेक वेगवेगळ्या चित्रपटांमध्ये आणि रंगभूमीवर काम केले, पण त्यांना काही खास यश मिळत नव्हते. पण त्यांनी हिंमत सोडली नाही. ते अनेक चित्रपट साईन करत होते. याच कालावधीत त्यांची कमाल माझ्या बायकोची हा चित्रपट साईन केला. या चित्रपटामध्ये त्यांच्यासोबत अभिनेत्री रुही काम करत होत्या. कमाल माझ्या बायकोची चित्रपटाच्या सेटवर या दोघांची ओळख झाली होती. या चित्रपटात अलका कुबल लक्ष्मीकांत बेर्डेच्या पत्नी होत्या, पण ते रुहीच्या प्रेमात पडले. रुहीने मराठीसोबतच हिंदीमध्ये देखील काम केले आहे. लक्ष्मीकांत बेर्डे यांचे पहिले लग्न रुही बेर्डेसोबत झाले होते, पण काहीच वर्षे दोघांचा संसार टिकला. अभिनेत्री प्रिया बेर्डेसोबत लक्ष्मीकांत यांनी दुसरे लग्न केले. या जोडीने अनेक मराठी चित्रपटात एकत्र काम केले होते. तर मित्रांनो, तुम्हाला लक्ष्मीकांत बेर्डे यांच्या कारकिर्दीविषयी आणि त्यांच्या पहिल्या पत्नीविषयीची माहिती कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.